भारतीय जनता पार्टी ने पूरे देश में लोकसभा के लिए तैयारी करने का काम कई महीनों से चलाया है. उसी क्रम में आज ठाणे लोकसभा के लिए जो घोषणा पत्र इनको संकलित करने का काम हमने प्रारंभ किया है, जिसके लिए एक पोर्टल बनाया बनाया गया है और उसका लॉन्चिंग आज हमारे ठाणे शहर जिले के अध्यक्ष संजय वाघुले जी के हाथों और हमारे सारे अन्य बड़े बड़े नेता, जिसमें हमारे सह संयोजक सं, संजीव जी नाइक, हमारे विधायक निरंजन जी डावखरे, बहुत सारे नेता हैं, इनके उपस्थित क्षेत्रों के जो नागरिक हैं वो अपने सुझाव बड़ी शिद्दत से, तत्परता से पार्टी तक पहुंचाएंगे, जिसके आधार पर पार्टी अपना ठाणे लोकसभा क्षेत्र का घोषणा पत्र बनाएगी.
इसका उद्देश्य क्या है?
इसका उद्देश्य लोगों तक, देखो, जनतांत्रिक पद्धति से, जन भागीदारी से, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हमेशा जन भागीदारी पर बल देते आए हैं और पार्टी ने दो हज़ार चौदह में भी किया, उन्नीस में भी किया. हम लोगों को ही पूछते हैं, क्योंकि ये पार्टी आखिरकार लोगों की पार्टी है, ये नागरिकों ने बनाई हुई पार्टी है. तो नागरिकों से रूबरू होना, उनसे उत्तर दिशा में मीरा भाईंदर, ठाणे और नवी मुंबई में है. और इसलिए हम यह भी चाहेंगे कि मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण भी इन महानगर निगमों पर अधिक बल दे, उस पर अधिक फोकस करे और यहाँ की जनता की जो आकांक्षाएं रहती है उसका सम्मान करे.
बरोबर.
महेश थांबा सर, समोर एक मिनिट सर, प्लीज थांब.
देखिए, ये पोर्टल है, उसके माध्यम से हम सारे लोगों तक पहुंच रहे हैं और उसी का नतीजा ये होगा कि जो हमारा घोषणा पत्र बनेगा वो जन भावना का एक दृष्टि से उसमें रिफ्लेक्शन आएगा.
आता हे ऑनलाईन झालं.
हाँ, बिल्कुल ऑनलाइन कोई भी जा सकता है, देख सकता है.
म्हणजे आता जाऊन कोण अपडेट करू शकतो.
उसका यू आर एल बता दीजिए. करेक्ट,
प्रत्येकाचं विधानसभेचं वेगवेगळं आहे का?
सिस्टमॅटिक. हाँ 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 म्हणजे आपल्याला थोडं सेग्रिगेटेड.
सहा विधानसभेचे सहा.
धन्यवाद सगळ्यांना. Thank you. असं आहे की जे ज्यांनी ही विधानं केली ते गृहस्थ ठाण्याचे आहेत, त्यामुळे ठाण्यात त्याची अधिक संतापाची, सात्विक संतापाची लाट उत्पन्न होणं अगदी स्वाभाविक आहे. आमच्या महिलांनी त्याबद्दल आपली भूमिका, भावना व्यक्त केली आहे. ती सगळ्या पक्षाची आणि मला असं वाटतं की सगळ्या समाजाची भावना स्पष्ट आहे. भारतीय जनता पार्टीनी लोकसभेसाठी आपली सर्व प्रकारची सिद्धता राज्याच्या सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात गेल्या अनेक महिन्यांपासून करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणजे ठाणे लोकसभेसाठीचा जो जाहीरनामा तयार होणार आहे त्यासाठी लोकांच्या सूचना पुरेशा आधी मागवण्यासाठी आम्ही आज एका पोर्टलचं लॉन्चिंग केलेलं आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून लोक आपले विचार, आपल्या सूचना, आपल्या मनातले मुद्दे, त्यांच्या आशा आकांक्षा हे सगळं आमच्यापर्यंत पोहोचवतील. त्यानंतर ठाणे लोकसभेचा जाहीरनामा तयार होईल. परंतु ही गोष्ट स्पष्ट आहे की महानगरी मुंबईच्या समस्यांचं उत्तर मुंबई शहराच्या उत्तरेला आणि त्या उत्तरेला याचा अर्थ ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या तिन्ही महानगरपालिकांमध्ये आहे. ज्या पद्धतीने दक्षिण मुंबईतली कार्यालयं बी के सीमध्ये आणि नंतर हळूहळू आता ठाण्यात येत आहेत, त्या पद्धतीने या सगळ्या समस्यांसाठी मा-, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. त्या दृष्टीने देखील लोकांना काही सुचवायचं असेल तर त्यांच्या सूचनांचं स्वागत आहे. माझी खात्री की ठाणेकर नागरिक आणि या दोन्ही अन्य महापालिकांमधले नागरिक मोठ्या प्रमाणात आपल्या सूचना आमच्यापर्यंत पाठवतील.
तर पाहायचं झालं तर ठाणे लोकसभेचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. संजीव नाईक असेल किंवा आमदार संजय केळकर, अनेकांची नावं सुद्धा चर्चेत आहेत. तर हा नेमका तिढा नेमका केव्हा सुटणार आहे?
नाही, नाही, ह्यात तिढाविडा काही नाही. हा सगळा निवडणूक प्रक्रियेचा भाग योग्य वेळी आपल्यापर्यंत पोचेल. आम्ही सगळेजण कार्यकर्ते आहोत आणि भाजपमध्ये कार्यकर्त्यासाठी एक पोस्टकार्ड थिअरी असते, म्हणजे आम्ही सगळे पोस्टकार्ड आहोत, पत्ता काय लिहायचा ते संघटना ठरवते.
सर, आपल्या म्हणण्याप्रमाणे जसं म्हणालात की आपले मित्रपक्ष सगळेच अ, लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करते, परंतु जाहीरनामा पहिल्यांदाच आपण लोकांकडून मागून घेत आहे, फक्त भाजपनेच केलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ की भाजप ठाणे लोकसभा मतदारसंघावरती आपला दावा बळकट करते.
असं आहे की याचे अर्थ ज्याला जे हवे ते तो काढू शकेल, परंतु आमची सर्व तयारी सर्व प्रकारची. आम्ही बूथवरही काम करतो, तसं जाहीरनाम्यातही काम करू, आम्ही मीडियामध्ये पण काम करतो. त्यामुळे केवळ एका विषयावरून आपण निष्कर्ष काढण्याची काही गरज नाही, परंतु ही गोष्ट खरी आहे की सर्व अठ्ठेचाळीस मतदारसंघात आम्ही आमचे कार्यकर्ते जोराने तयारीला लागले आहेत.
सर, आपण जरी म्हणत नसाल तरी अ, मुख्यमंत्र्यांची एकनाथ शिंदेची शिवसेना ती मात्र अ, सरळ सरळ दावा करते आपल्या या लोकसभा मतदारसंघाबद्दल.
असं युती धर्म आमचा असा आहे की आम्ही इतरांच्यावरती, अ, प्रतिक्रिया देत नाही. आम्ही आमचं काम शांतपणे, नेटाने, नियमितपणे, प्रामाणिकपणे करत राहतो.